मित्रांनो, मराठे नेमकी लढाई जिंकले की हारले अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि ही माहिती कोणीही सांगणार नाही, लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे हे सुद्धा लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं आहे Manoj Jarange Patil यांचं उपोषण सुटलेलं आहे. कारण उपोषण करणं एवढी सोपी गोष्ट नाही. तुम्ही एक दिवस उपाशी राहून बघा, मग तुम्हाला कळेल उपोषण काय असतं. त्या माणसाचा जीव किती तीळ तीळ जळत होता ते सर्वात महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्यावर सुद्धा आपण पुढे बोलणार आहोत. परंतु या हैदराबाद गॅजेटमध्ये नेमकं काय आहे आणि या हैदराबाद गॅजेटनुसार मराठ्यांना खरंच आरक्षण भेटणार आहे का, या हैदराबाद गॅजेटमध्ये नेमक्या नोंदी आहेत का? लक्षात ठेवा, हैदराबाद गॅजेट सध्या जे आहे त्यामध्ये फक्त पर्सेंटेज आहे, मराठा किती आहे. लक्षात ठेवा, मराठा किती आहे, माळी किती आहे, कुणबी किती आहे, महार किती आहे, धनगर किती आहे, चांभार किती आहे, अशा वेगवेगळ्या जातीची फक्त टक्केवारी आहे, नोंदी नाहीत. लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला आरक्षण हे नोंदीच्या आधारे सध्या भेटत आहे, परंतु या नोंदी नाहीत. मग आरक्षण द्यायचं नेमकं कसं? मग या नोंदी कुठं गेल्या? तर नोंदी या प्रत्येक तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी नोंदी होत्या, आतापर्यंत होत्या. मित्रांनो, जवळपास तुमच्या माहितीस्तव सांगतो, एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत नोंदी होत्या, परंतु मागच्या या चाळीस वर्षामध्ये या नोंदी नेमक्या कुठं गेल्या? त्यामुळे येथे देवेंद्र फडणवीस तर त्या काळामध्ये नव्हते. मग दोष नेमका कोणाला द्यायचा? याच्या अगोदर जे मुख्यमंत्री होते, ज्यांचं सरकारे होती आणि खास करून प्रशासनामध्ये जे नोकरीला होते, जे अधिकारी होते, ज्यांच्या अखत्यारीमध्ये हे रेकॉर्ड होतं, या सर्वांनी या नोंदीचं नेमकं काय केलं? म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, ठीक आहे, उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हटलं तर आमच्या बीड जिल्ह्यामध्ये जवळपास साठ टक्के जिल्हा हा कुणबीमध्ये झालेला आहे. आता आमच्या गावची पूर्ण संपूर्ण नोंद कुणबी सापडलेली आहे, परंतु लक्षात ठेवा, आमच्याच अनेक पाहुण्या रावळ्यांच्या सोयऱ्यांच्या गावच्या नोंदीच नाहीत, रेकॉर्डच नाही. मग हे रेकॉर्ड कुठं गेलं हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेकांचं म्हणणं आहे रेकॉर्ड जळलेला आहे, रेकॉर्ड घाळ झालेला आहे. मग याची जिम्मेदारी कोणाची आहे? कारण रेकॉर्ड हे सरकारच्या अधीन असणारं रेकॉर्ड आहे. मग जर रेकॉर्ड सरकारच्या अधीन असेल तर ते रेकॉर्ड सांभाळण्याची जिम्मेदारी कोणाची होती? सरकारची होती. ज्या अर्थी एकाच जिल्ह्यामध्ये जवळपास अर्धा समाज हा कुणबी झालेला आहे, अर्धा समाज हा मराठा आहे आणि एकमेकांचे पाहुणे रावळे नातेवाईक आहेत आणि त्यांच्या नोंदी नाहीत. लक्षात ठेवा, तुम्हाला येथे सगळे सोयरे हा शब्द वापरता येणार नाही. सगळे सोयरे या शब्दाच्या आधारे तुम्हाला आरक्षण भेटणार नाही. परंतु परंतु ज्यांच्या नोंदी नाहीत ज्यांच्या नोंदी नाहीत आमचा खासरा पत्रक असेल किंवा गावचे अनेक डॉक्युमेंट असतात, हे डॉक्युमेंट नेमकी गेली कुठं? आणि मग त्या आधारे सरकारची जिम्मेदारी आहे की त्या गावामध्ये एकूण सर्वे करून, लक्षात ठेवा एकूण, आता इतर गावच्या नोंदी सापडल्या तर फक्त कुणबी म्हणून सापडत आहेत, मराठा म्हणून सापडत नाहीत. याचा अर्थ उर्वरित लोक सुद्धा कुणबी आहेत आणि जी आरमध्ये या गोष्टी नमूद करणं आवश्यक आहे. परंतु आता नेमकं काय होत आहे पाहूयात. लक्षात ठेवा, मराठवाडा हा पूर्णपणे पूर्णपणे कुणबी आहे आणि मराठवाडा जरी या आरक्षणामध्ये पन्नास टक्केच्या आतमध्ये ओबीसी आरक्षणामध्ये जरी गेला तरी आपण पन्नास टक्के लढाई जिंकल्यामध्ये जमा आहोत. कारण विदर्भातील ऑलरेडी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के समाज हा ऑलरेडी कुणबी आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक नोंदी आहेत, जवळपास साठ टक्के नोंदी आहेत आणि कोकणामध्ये सुद्धा अनेक नोंदी आहेत. त्यानंतर सुद्धा काही समाज हा मराठा म्हणून किंवा ओपनमध्ये राहणार आहे, लक्षात ठेवा. परंतु यांच्यासाठी मी तुम्हाला पुढं सांगणार आहे, जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू असल्यामुळे मी ती मांडणी करत नव्हतो, कारण आपला फोकस हा जरांगे पाटलावर असला पाहिजे. मध्येच आपण आपलं काहीतरी काढायचं याला काही अर्थ नसतो. उपोषण सुटल्यानंतर पुढं आपण या मुद्द्याची चर्चा करणार आहोत की एस सी बी सी आरक्षण हे नको आहे, लक्षात ठेवा. तर आपल्याला ई डब्ल्यू एस आरक्षणच महत्त्वाचं आहे आणि ई डब्ल्यू एस आरक्षण जे दहा टक्के आहे त्यामध्ये अजून दहा टक्के एक्स्ट्रा ॲड करणं म्हणजे केंद्र सरकारचं दहा टक्के, राज्य सरकारचं दहा टक्के, असं वीस टक्के ई डब्ल्यू एस आरक्षण आणि फीस, कॉलेजची फीस, जेवढ्या काही तुमचं हायर एज्युकेशन असेल ह्या सगळ्या फीस, ज्या सुविधा ओबीसींना आहेत, जे आरक्षण ओबीसींना आहे किंवा जी फीस ओबीसींना आहे तीच फीस ई डब्ल्यू एस वाल्यांना सुद्धा असली पाहिजे. या अनुषंगाने आपल्याला मांडणी करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आणि मराठवाडा आपल्याला पूर्णपणे ताकदीने आता हा विषय मांडावा लागेल, कारण सरकार सरकार हे धोका करायला बसलेलं आहे. कारण जे हैदराबाद गॅजेट आहे यामध्ये नोंदी नाहीत, वैयक्तिक नोंदी नाहीत, इथं फक्त आकडेवारी आहे, कोणत्या जातीची किती आकडेवारी आणि यानुसार. पण लक्षात ठेवा, याच्या पुढं मी तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगितला की या हैदराबाद सरकारच्या नोंदी होत्या, परंतु त्या कुठं होत्या? तुमच्या जिल्हा वाईज, तालुका वाईज ठिकाणी होत्या आणि या नोंदी मागच्या तीस पस्तीस वर्षामध्ये नष्ट करण्यात आलेल्या आहेत आणि ही जिम्मेदारी सरकारची आहे आणि त्यामुळे सरकारने ही जिम्मेदारी उचलून, हा दोष सरकारचा आहे, जनतेचा नाही, लोकांचा नाही. त्यामुळे सरकारची जिम्मेदारी आहे की मराठवाड्यातील लोकांना सरसकट त्या आधारे, त्या नोंदीच्या आधारे हे करता येऊ शकतं. कारण हे याच्या अगोदर प्लॅनिंग कमिशनसाठी किंवा एस सी एस टीसाठी यांच्यासाठी हे केलं गेलेलं आहे आणि याच्या आधारे हे कुणब्यांसाठी, मराठ्यांसाठी सुद्धा करता येऊ शकतं. एका वर्गासाठी अगोदर केलं गेलेलं आहे, याचा अर्थ कुणब्यांसाठी सुद्धा हे करता येऊ शकतं आणि हे सरकार शंभर टक्के करू शकतं. ही जिम्मेदारी सर्वस्वी सरकारची आहे आणि आपली जिम्मेदारी आहे जागृत राहणं. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.